नंद राजाच्या वाड्यासमोर गेला. आई साहेबांनी पाहिलं सकाळ सकाळ कोणीतरी पंडित, कोणीतरी ब्राह्मण आपल्या दारामध्ये आलेला आहे. म्हणून आई साहेब महाराज अतिशय आदरानं त्या महाबळ भटाजवळ गेल्या. विचारलं, ब्राह्मण काका कोण आपण, कुठून आले? म्हणाला, मी खूप मोठा ब्राह्मण आहे, ज्योतिषशास्त्रामध्ये पारंगत आहे. बरीच वर्ष मी त्या हिमालयामध्ये जाऊन तपश्चर्या केलेली आहे आणि ज्योतिषशास्त्रामध्ये अखंड भारतामध्ये माझा कोणी हात धरू शकत नाही. मग महाराज तुम्ही राहता कुठं? मी काशीला राहतो म्हणले. मग इकडं कुठे आलात? मी रामेश्वरला चालतोय, तीर्थयात्रेला निघालोय. असं म्हटल्याबरोबर महाराज यशोदामाईला अधिक आनंद झाला, कारण कृष्ण भगवान परमात्म्याचा नुकताच जन्म झाला होता. आणि महिलांना महाराज ज्योतिष पाहण्याचं, पत्रिक पाहण्याचं फार नाद. आयतेच ब्राह्मण काका आले, ज्योतिषशास्त्रामध्ये पारंगत आहेत, म्हणून त्यांचं आदरातिथ्य केलं, घरामध्ये बोलवलं, बसायला पाट दिला, पाणी दिलं, फुलपात्रामध्ये दूध आणून दिलं, महाराज दूध घेतलं. आणि आई साहेबांनी विनंती केली की माझा मुलगा नुकताच जन्माला आलेला आहे आणि त्या मुलाची पत्रिका पाहण्याची माझी इच्छा आहे. महाबळ भट महाराज एका मिनिटात तयार झाला. अहो म्हणला, डाव्या हाताचा मळ आहे माझा पत्रिका म्हणजे भविष्य म्हणजे, तंतो तंत भविष्य सांगतो म्हटले. चौरंग आणून दिला, चौरंगावरती पंचांग उघडून ठेवलं. सांगा म्हणले तुमच्या मुलाचं नाव काय, जन्म वेळ काय, जन्म ठिकाण काय? आणि महाराज ती सगळी माहिती घेतली आणि थोडस गणित करण्याचं नाटक केलं महाबळ भटाने. कशासाठी आला होता? कृष्ण भगवान परमात्म्याला मारण्याकरता. आता हे कृष्ण भगवान परमात्म्याला कळत नाही का? सगळ्या जगाचा मालक आहे तो. म्हणून आपल्या मनातलं जगाला कळत नसेल, पण तुकोबाराय सांगतात दोघाला कळतं, एक तर ज्याची त्याला कळतं आणि दुसरं देवाला कळतं. कुणीही किती लपवण्याचा प्रयत्न करा. महाराज महाबळ भटानं नाटक केलं गणित करण्याचं, सगळं गणित केलं आणि पाच मिनिटं गणित करण्याचं नाटक केलं आणि महाराज ते पंचांग झाकलं, काखेमध्ये पंचांग अडकवला आणि निघाला, उठला, घरातून बाहेर पडला, तडतड चालायला लागला. आई साहेबांना वाटलं काय चुकलं बाबा, असं का करायला लागले? माझ्या मुलाचं भविष्य बघता बघता अचानक उठले आणि निघून जायला लागले, काय झालं आपलं, काही चुकलं का काही, असं आई साहेबांना वाटलं. म्हणून आई साहेब धावतच त्याच्या पुढे गेल्या आणि क्षमा असावी काका, काय झालं, तुम्ही असे तातडीनं लगेच का निघाला, प्रश्न केला. त्यावेळेस महाबळ भटाला म्हणाला, महाबळ भट म्हणाला, तुमचं काही चुकलं नाही, पण माझा एक नियम आहे की आजपर्यंत मी कधीच खोटं बोललो नाही आणि तुमच्या मुलाचं भविष्य पाहिलं तर तुमच्या मुलाचं भविष्य एवढं भयंकर आहे की ते ऐकण्याची ताकद तुमच्यामध्ये नाही.
अतिशय खराब तुमच्या मुलाचं भविष्य आहे. असं म्हटल्यानंतर तर अजूनच महाराज इच्छा निर्माण झाली, तीव्र इच्छा झाली, असं काय आहे माझ्या मुलाच्या भविष्यात, तुम्ही ऐकू शकणार नाही तुमच्या मुलाचं भविष्य. त्यामुळे मी तसंच निघालो न सांगता. आई साहेब म्हणाल्या काही हरकत नाही, कसं असेल तसं असेल, तुम्ही मला भविष्य सांगा. परत घरात गेले, परत वाटावरती बसवलं आणि महाराज त्या महाबळ भटानं ते भविष्य सांगायला चालू केलं. महाबळ भट म्हणाला, तुमचा जो मुलगा आहे तो मूळ नक्षत्रावरती जन्मलेला मुलगा आहे आणि मूळ नक्षत्रावरती जन्मलेली मुलं आपल्या कुळाचा घात करणारी असतात, आपल्या धर्माचा नाश करणारी असतात. तुमचा मुलगा चोऱ्या माऱ्या खून दरोडे करेल, तुमच्या कुळाचा नाश करेल, आई वडिलांच्या नावाला कलंक लावेल, धर्म बुडवेल, असा एवढा घातक, एवढा हानिकारक मुलगा आहे तुमचा. महाराज त्या लोखंडाचं पाणी करून कानामध्ये ओतावं तसे ते शब्द आईच्या कानाला लागत होते. काय वाटलं असेल त्या आईला? याच्यावरती उपाय काय विचारलं, त्यावेळी त्याच्यावरती उपाय सांगितला की याला एकच उपाय आहे की दहा फुटाचा भला मोठा खड्डा काढा आणि याला जिवंत गाडा. अरे बापरे, आई साहेबांना वाईट वाटलं महाराज. कृष्ण भगवान परमात्मा सगळं बघत होता. आई साहेबांनी सांगितलं महाबळ भटाला, काका तुम्ही सांगताय ते ठीक आहे, पण कालच गर्गाचार्य येऊन गेले आणि त्यांनी सुद्धा माझ्या मुलाची पत्रिका पाहिलेली आहे, भविष्य पाहिलेलं आहे. गर्गाचार्य गर्गाचार्य म्हटल्यावर महाराज तो महाबळ भट चाचपटला जरा, कारण महाबळ गर्गाचार्य म्हणजे कोणी सामान्य नाही महाराज, अतिशय मोठा भगवत भक्त, एक खूप मोठे महाराज ज्योतिषशास्त्रामध्ये असणारे तज्ञ, त्या काळामध्ये त्यांचं नाव होतं, दशग्रंथी ब्राह्मण होते. चार वेद, सहा शास्त्र, अठरा पुराण त्यांची मुखोद्गत होती, असे असणारे गर्गाचार्य. आणि महाराज गर्गाचार्य आले आहे असं ऐकल्यानंतर थोडा चाचपटला आणि महाराज गर्गाचार्याला नाव ठेवायला चालू केलं. आता इतक्या वेळ देवाला नाव ठेवत होता तोपर्यंत देवाने ऐकून घेतलं, सहन केलं, पण आता गर्गाचार्याला नाव ठेवायला चालू केली महाबळ भटाने. अहो त्या गर्गाचार्यांना काय कळतंय, त्यांना काय ज्ञान आहे, अज्ञानी आहेत, ते खोटं बोलतायत असं म्हटल्याबरोबर कृष्ण भगवान परमात्म्याच्या लक्षात आलं की याची मजल आता खूप पुढे चाललेली आहे. कारण एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्ही देवाला नावं ठेवली तर देव हजार वेळा खपवून घेईल, पण तुम्ही देवाच्या भक्ताला जर नावं ठेवली तर देव कदापि ते सहन करत नाही. आणि गर्गाचार्य हे देवाचे अतिशय निष्ठावान भक्त होते आणि गर्गाचार्यांना नावं ठेवलेली भगवान परमात्म्याला सहन झालं नाही महाराज. आणि आई साहेब आता कसे का असेना आपल्या घरामध्ये ब्राह्मण आलेले आहेत म्हणून त्यांना काही दक्षिणा द्यावी म्हणून घरामध्ये गेल्या. कृष्ण भगवान परमात्मा मनातल्या मनात आईला म्हणाले, अगं आई, ते महाबळ माझ्याकडे आलेले आहेत, त्यांना दक्षिणा तू देऊ नको, मीच दक्षिणा देतो असं म्हटले. आणि महाराज ते ज्या पाटावरती बसले होते त्या पाटाला आज्ञा दिली कृष्ण भगवान परमात्म्याने. जशी पाटाला आज्ञा दिली तसा त्यांच्या मांडी खाली पाट असा सरकला आणि पाच फूट वर आला आणि असा अधांतरी तरंगायला लागला. महाबळ भटाला समजे ना काय चाललंय नक्की. तिकडं इकडं बघितलं, वर बघितलं, खाली बघितलं, काहीच कळायला तयार नाही. पाटाच्या खाली खाली मान घातली, बघितलं जॅक बिग लावलाय का पाटाला, जॅक पण दिसेना कुठं. महाराज महाबळ भटाने असं बघितलं तोपर्यंत महाराज कृष्ण भगवान परमात्म्याने पाटाला दुसरी आज्ञा दिली. जशी आज्ञा दिली तसा पाट असा उभा झाला, असा पाच फूट मागे सरकला आणि धाप दिशी जाऊन त्या महाराज महाबळ भटाच्या पाठीत बसला. जसा पाट पाठीत बसला तसा महाबळ भट पुढे तोंडावर आपटला. काही लक्षात येईना त्याच्या, काय कळेना काय चाललंय म्हणून उठून उभा राहिला. तसं वरवटाला आज्ञा केली, वरवटाला आज्ञा केली, वर वरवटा महाराज मान्य जाऊन बसला. तसं परत धाप दिशी पडले खाली. एक वस्तू झाली की दुसरी, दुसरी झाली की तिसरी, तिसरी झाली की चौथी, अशा वेगवेगळ्या वस्तूला आज्ञा केल्या. आणि महाराज त्याचं वर्णन आलेलं आहे, विटंबिला भट दिला पाठीवरी.